पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सूचनांप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे आणि जो कार्यक्रम मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता, साजरा केला, आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग, त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय. सायकल असतील, बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करतोय. थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो म्हणजे होऊन गेला, आपल्याला हे साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला, पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता, सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता, त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवड्यामध्ये घेता आला नाही, पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आज म्हणजे हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना, आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकलो, काहीतरी मदतीचा हात, फुल ना फुलाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली. आणि जे काही आपलं म्हणजे आता पुढचं कामकाज असेल, आपला व्यवसाय असेल, हे करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिलाय. काही माझ्या दिव्यांग बांधवांनी आज आपण सायकल वाटप करतोय इलेक्ट्रॉनिक, काहींनी थोड्या सूचना मला मेसेजवर केल्या केल्या होत्या की बाबा सायकल फार लांबपर्यंत आम्हाला नेता येत नाही, कारण आता नोकऱ्या, व्यवसाय या सगळ्या गोष्टी करायला लागतात, बाजार वगैरे, मंडईत जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तेव्हा काहींनी सूचना केल्या होत्या की आम्हाला ज्या आहेत त्या स्कूटर आपण हे कराव्यात, पण काळजी करू नका, आज तरी आम्ही देऊ शकलेलो नाही, पण पुढच्या याच्यामध्ये आम्ही ते सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत त्या सुद्धा आम्ही उपलब्ध करू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सांगायचं एवढंच आहे की हे सगळं जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला वाटतं की शासकीय मदत आहे, पण शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल, तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जी काही क्षमता, जी काही ताकद, जी काही कुवत माझ्यामध्ये आहे त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काही आहे तो साहित्याचा वाटप करतोय आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू. आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावेत, त्यांचं आयुष्य जे अजून वाढावं, आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणारे जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं, ही मला वाटते आशीर्वाद रूपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया. आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या, अनेक योजना राबवल्या, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदत मदती आपल्यापर्यंत थेट आता पोहोचायला लागल्यात आणि त्यातच आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय. पण आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजींवर पण राहावा आणि त्यांचं पण नेतृत्व आज ज्या पद्धतीनं, ज्या कर्तबगारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजी करतात, ज्या ताकदीनं महाराष्ट्राची प्रगती आज चालू आहे, ही नक्कीच देवेंद्रजींचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा. जास्त वेळ घेणार नाही, कारण पुढं पण आम्हाला सर्वांना कार्यक्रम आहेत. तर सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण आला, आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता, पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला. आमची भारतीय जनता पार्टीची दिव्यांग विकास आघाडी आहे, त्यांच्या पण पदाधिकाऱ्यांच्या मनापासून आभार मानतो. त्यांनी सुद्धा नियोजनामध्ये आणि सगळं जे काही म्हणजे आमचा एकच प्रयत्न होता की खऱ्या अर्थानं जे गरजू दिव्यांग आहेत त्यांना हे साहित्य मिळावं. कारण बऱ्याच वेळेला काही ठिकाणी आपण बघतो, म्हणजे दिव्यांग बांधवांना पण माहित आहे की बोगसपणा पण करणारे बरेच असतात की याच्या खाली साहित्य घ्यायचं, ते साहित्य घेऊन थोडे दिवस हे करायचं आणि नंतर ते बोगस जे काही नावं देऊन एक विकायचं कुठेतरी, असे पण प्रकार अनेक ठिकाणी होतात. पण आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग आघाडीनं अगदी बारकाईनं काम केलं. खऱ्या अर्थानं जो गरजू दिव्यांग आहे, ज्याला आज खऱ्या अर्थानं ही मदत ज्याच्यापर्यंत पोचली पाहिजे, आज त्याला इथं आणणं, त्याला लाभार्थी म्हणून त्याचं नाव पुढं करणं किंवा त्याचं नाव जे असेल ते यादीमध्ये आणणं, ते सर्व जे आहे हे आमच्या या आघाडीमुळे झालं. आज आपण पन्नास इलेक्ट्रॉनिक सायकल वितरित करतोय. या सायकलला मकरंद भाऊ आम्ही मुद्दा म्हणून की म्हणजे क्वालिटी चांगली असावी, उगाच घेतली आहे बंद पडली मोडली असला प्रकार झाला नाही पाहिजे. त्याचा उल्लेख आवीनं केला आणि मी पण सांगितलं की, अ, सातारमध्ये सुद्धा फिरताना म्हणजे चढावर वगैरे जे काय त्या ह्याच्यावर पण ती सायकल चढली पाहिजे. तर त्याच्या सुद्धा आम्ही आधी ट्रायल घेतल्या ऑर्डर द्यायच्या आधी, किंवा ती सायकल आपल्या चढावरनं चढती का, आपला जो, अ, म्हणजे याच्यापासून जो रस्ता वर जातो म्हणजे आपला, अ, म्हणजे कुठल्या मंदिरापासून समर्थ मंदिरचा जो आपला चढ आहे त्या चढावरनं आम्ही सायकल तिथनं वर चढवायला लावली चालवत, आणि ती जाती का नाही बघितलं. त्याच्यानंतर आज हे दिलं. या सगळ्याला आपण वॉरंटी घेतली, त्यामुळे समजा याच्यानंतर कुठं काही आपल्या याच्यामध्ये काही, अ, म्हणजे काही खराब झालं, कुठं बॅटरीला प्रॉब्लेम आला, काही झालं तरी या सर्व सायकल आपण ज्याच्याकडनं घेतल्या त्याला एक वर्षाची वॉरंटी आपल्या याला दिली आहे. त्यामुळं त्याचा सुद्धा आपल्याला नंबर हा दिला गेला असेल, दिला, अ, जाईल. काही अडचण आली, काही ला-, दुरुस्ती लागली, कुठं काही, अ, हे झालं तर आपण थेट त्याला एक संपर्क साधा, माझ्या ऑफिसशी संपर्क साधा. कुठेही आपल्याला जर या, अ, साहित्यामध्ये काही आलं तर आपण सांगा, आपण ते दुरुस्त करून त्यांच्याकडनं लगेच घेऊ. पण एकच आहे की आज, अ, हे आम्हाला करता आलं याचंच नक्की आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे. एक, अ, फुल ना फुलाची पाकळी आपण म्हणू आपल्यापर्यंत ती पोहोचवता आली, त्याबद्दल, अ, नक्कीच, अ, म्हणजे परमेश्वराचं मी आभार मानतो की आज तेवढी क्षमता कुवत आज, अ, परमेश्वरानं मला दिली, मला हे आपल्यासाठी, माझ्या बांधवांसाठी, भगिनींसाठी करता आलं आणि नक्कीच पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं काम आम्ही करत राहू.